मंडळी, सध्या झी मराठीवर दोन मालिकांचा विशेष महासंगम सुरू आहे. पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकांमध्ये शुभकार्य एकाच पॅलेसमध्ये पार पडताना दिसतंय. या निमित्ताने या दोन्ही मालिकेतील कलाकार शूटिंगसाठी सुद्धा एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. पारू मालिकेत अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनी आदित्यचा साखरपुड्याचा घाट घातला आहे, तर पारू मालिकेत आदित्य आणि अनुष्का यांचा साखरपुडा पार पडणार आहे. या शुभकार्यात पारू मालिकेतील जुन्या खलनायिकेची एंट्री होणार आहे. ही खलनायिका म्हणजे दिशा. तर मालिकेत दिशाची भूमिका अभिनेत्री पूर्वा शिंदे हिने साकारली होती. मालिकेत पारूने दिशाचं कारस्थान उघडकीस आणून दिशा आणि प्रीतम यांचं लग्न मोडल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे बहिणीच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मालिकेत अनुष्काची एंट्री झाली होती. पण अनुष्का नेमकी कोणत्या कारणासाठी किर्लोस्करांच्या घरात आली हे अहिल्यादेवींना अजिबात माहिती नाही. त्यामुळे त्या अनुष्का आणि आदित्य यांचं लग्न जमवतात. याच दरम्यान अनुष्काचं कटकारस्थान रचून पारूची प्रतिमा अहिल्यादेवींच्या मनातून डागाळण्याचा प्रयत्न करताना दिसणार आहे. पण आता या मालिकेत जुन्या कलाकाराची एंट्रीचा एक प्रोमो वाहिनीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. सध्या मालिकेत पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकांचे कलाकार एकत्र काम करताना दिसत आहेत. या दोघांच्याही घरातील मंगलमय कार्य एकाच पॅलेसमध्ये पार पडताना दिसतंय. तर लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवीची मोठी वहिनी चुडा भरण्यासाठी डोक्यावर पदर घेऊन असलेल्या एका स्त्रीला पाहते. चुडा भरण्यासाठी तिच्या डोक्यावरचा पदर हटवते आणि विचारते, तुम्ही कोणाकडून आलात? तेव्हा दिशा म्हणते की मी किर्लोस्करांची हितचिंतक आहे, त्यांच्याचसाठी आले. दरम्यान दिशाची या मालिकेत अचानक एंट्री झाल्याने अनुष्का आणि आदित्य यांच्या साखरपुड्यात कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पारू या लोकप्रिय मालिकेत पुन्हा एकदा दिशाची एंट्री होत आहे, याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि एकंदरीत पारू ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.